नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीबद्दलचा हा रिपोर्ट आहे. अंगणवाडी सेविकांसाठी निवृत्तीवेतन योजना लागू करणे, सेवानिवृत्ती लाभ, ग्रॅज्युएटी, नवीन मोबाईल, अंगणवाडी केंद्रांना भाडेवाढ देणे, योजनेच्या कामासाठी लागणारे छापेल रजिस्टर व अहवाल अर्ज देणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करणे अशा विविध एकवीस मागण्यांबाबत राज्यातील अंगणवाडी सेविका मंगळवारी दिनांक बारा तारखेला बेलापूर रायगड भवन येथील कोकण आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर टाळ भजन व धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून देण्यात आला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेत राज्यात सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचारी काम करीत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात यासाठी चार डिसेंबरपासून संप करण्यात आला होता. संप काळात शासनाकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन व संघटनेच्या सहमतीने अंशदायी पेन्शन योजना तयार करून त्याचे फायदे देण्यात येतील असे आश्वासन दिले होते. कोरोना काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळ्याची सुट्टी दिली गेली नव्हती. त्या सुट्टीची संप काळात समावेश करून घ्या, संपाचे मानधन देण्यात यावे अशी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली होती. या प्रकरणी विचार करण्याचे आश्वासन शासनाने दिले होते. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेऊन पूर्ववत काम चालू केले होते. शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार अंशदायी पेन्शन, ग्रॅज्युएटीसाठी तसेच संप काळाचे मानधनासाठी आजपर्यंत काहीही आदेश न काढल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे. दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी या मागणीसाठी मंगळवारी दिनांक बारा तारखेला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे रायगड भवन येथे टाळ भजन धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांनी दिली. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयी एक रिपोर्ट. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.